चला आषाढ तळूया. गूळ घालून लाल भोपळ्याचे पौष्टिक घारगे बनवूया. त्यासाठी 1 किलो लाल भोपळा घेतलाय. त्याच्या बिया काढून भोपळा स्वच्छ धुवून कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या करून भोपळा शिजवून घेतला. भोपळा शिजल्यावर त्याचं साल काढून भोपळा स्मॅश करून घेतलाय. आता यामध्ये घालायचे अर्धा किलो बारीक चिरलेला गूळ. मिक्स करू. पूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. मग यात थोडंसं मीठ, सुंठ पावडर, वेलची पावडर आणि थोडं जायफळ किसून घालायचं. घारगे मस्त खुसखुशीत व्हावे म्हणून यात 1 वाटी तांदळाचं पीठ घालायचे. त्यानंतर यात मावेल इतकं गव्हाचं पीठ घालून पीठ मळून घ्यायचं. मग पिठाला थोडंसं तेल लावून याचे गोळे करून याचे पुरीप्रमाणे घारगे लाटून घ्यायचे व गरम तेलात छान खरपूस तांबूस रंगावर घारगे तळून घ्यायचे. तर घारगा पहा किती छान टम्म फुगलाय. हे घारगे 5 ते 6 दिवस टिकतात. आवडली ना रेसिपी? चला मग पटकन सबस्क्राईब करा.